जय शिवराय, नमस्कार सगळ्यांना. आज आपण बनवत आषाढ स्पेशल कोथिंबीर वडी, धपाटे आणि मटकीची भाजी. तर आता इथं मी कोथिंबीर चिरून घेते. मी इथं एकदम बारीक कोथिंबीर चिरून घेते. कोथिंबीर मी धुतली नाही, चिरून घेतल्यानंतर मग मी कोथिंबीर धुवून घेणार आहे. जर आधीच धुतली तर कोथिंबीर बारीक कट करता येत नाही, म्हणून इथं मी कोथिंबीरीच्या 2 जुड्या घेतल्यात मोठ्या मोठ्या. आता कोथिंबीर चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2-3 पाण्याने. त्यातलं पाणी ओतून काढायचे, त्यात सगळं मातीचं पाणी येते. 2-3 वेळा धुवायची, त्यासाठी आपल्याला स्वच्छ धुवून चांगली स्वच्छ धुवून एका चाळणीत काढून घेते मी, कारण त्यातलं पाणी खाली निघून जाईल पटकन. इथे मी लसूण, पांढरं तीळ, जिरी आणि मिरची घेतली आहे. आता हे आपल्याला वाटून वाटून घ्यायचे, मिरची, जिरी आणि लसूण. तीळ आपण वाटणार नाही, तीळ आपण तसेच टाकायचे आपल्याला. हे बारीक करून घ्यायचे आपल्याला. इथे आधी मी मिरची वाटून घेतली आहे, त्यानंतर लसूण आणि जिरं घालायचे आपल्याला त्यात, आणि चांगलं बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. इथे मी सम्राटचं अर्धा किलो बेसन घेतले, ते आता मी चाळून घेणार आहे चांगलं. बेसन पीठ चाळल्यानंतर इथे मी यात कॉर्नफ्लॉवरही सुद्धा घालणार आहे, कारण कॉर्नफ्लॉवरनी वड्या चांगल्या कुरकुरीत होतात, त्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचे, तेही आपल्याला चाळून घ्यायचे आहे.
त्यानंतर इथं मी थोडंसं बाजरीचं पीठ पण घातलं आहे त्यात, कारण बाजरीच्या पिठानं वड्या कशा खमंग बनतात, त्यासाठी मी इथं थोडंसं बाजरीचं पीठ घालणार आहे यात. ही सगळी पीठं आपण चाळून घेतली. तोपर्यंत आपण कोथिंबीर धुवून ठेवलेली, त्यातलं पाणी सगळं नितळ आहे. आता मी कोथिंबीर एका मोठ्या ताटात काढून घेते आणि त्याच्यात जे आपण मिरचीचं वाटण तयार केलं होतं ते वाटण घालायचे आपल्याला आणि पांढरे तीळ ते इथे 3 मोठे चमचे हळद घातली मी आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि हे तीळ घालायचे आता यात आपल्याला आणि हे चांगलं आधी मिक्स करून घ्यायचे, मीठ, हळद आणि तीळ. आणि त्यानंतर आपण जे पिठं चाळून घेतले ते आता थोडं थोडं करून आपल्याला त्यात पीठ घालायचे आणि मळून घ्यायचे. आपल्याला जसं लागेल तसं आपण घ्यायचे पीठ थोडं थोडं. आणि याचा एक असा घट्ट चांगला गोळा बनवायचा आपल्याला, थोडं पाणी घालून. पाणी थोडंसंच वापरायचे, जास्त नाही. हे पीठ मळून होतंय तोपर्यंत इथे मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यात एक आपल्याला लिंबू घालायचे अर्ध. आणि आता या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचे. आता आपण वड्या उकडण्यासाठी ठेवणार आहोत. आणि आता इथं आपल्याला हे वड्याचे असे पातळ पातळ रोल बनवून घ्यायचे असे आणि ते चाळणीत ठेवून द्यायचे आपल्याला उकडायला. आता आपले वड्या रोल तयार झाले ते आता आपल्याला हे उकडायला ठेवायचे. पाण्याला उकळी यायला लागली आता इथे. हे आपल्याला यावर एक मोठं ताट झाकून ठेवायचे आपल्याला. 15 ते 20 मिनिटं लागणार आहेत त्या वड्या उकडण्यासाठी.
इथे वड्या जास्त होत्या म्हणून 2 चाळणीत आम्ही वड्या उकडल्यात. चाकू घालून बघायचे आपल्याला, वड्या आता शिजल्यात. ते आता थंड झाल्यानंतर अशा बारीक पातळ स्लाइसमध्ये आता आपल्याला कट करून घ्यायच्यात. कट करून झालेत आता. तोपर्यंत आता इथं मटकीसाठी मी कांदा कट करून घेते. 2 मोठ्या आकाराचे ते मी कांदे घेतलेत. बारीक कट करून घ्यायचे आपल्याला कांदा. धपाट्यासोबत खाण्यासाठी आपल्याला मटकीची भाजी बनवायची आहे. आणि 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो घ्यायचेत आपल्याला. टोमॅटो कट करून त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. इथे मी ताजी मटकी घेतली आहे भिजवलेली पावशेर, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट. आता ही मटकी आपण पहिले फक्त मटकी आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. मोहरी, जिरी, कढीपत्ता, आलं लसूणची पेस्ट, मीठ आणि हळद आणि मटकी टाकायची आपल्याला. त्यात स्वच्छ धुवून घेतली आहे ही मटकी. फक्त आता आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. फ्राय करून आपण मटकी काढून घेणार आहोत. त्यानंतर परत 2 मोठे चमचे तेल घालून त्यात मोहरी घालायची, जिरं घालायचे.
खोबरं घातले आता मी यात. तर कांदा घालायचा आपल्याला. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्यात थोडंसं मी मीठ घातले. मीठ घातल्यात तर कांदा पटकन गरम होतो, भाजतो लगेच. कांदा भाजला आता इथे मी त्यात टोमॅटो घालते. कांदा आणि टोमॅटो आपल्याला चांगलं परतून घ्यायचे आता. त्यानंतर त्यात आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आणि आपला घरचा काळा मसाला घालायचा आहे, मीठ मसाला एव्हरेस्टचा. हे मसाला परतल्यानंतर त्यात थोडं पाणी घालायचं आपल्याला आणि जी मग अशी आपण परतून घेतलेली मटकी होती ती घालायची आता. आणि यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घाला, जेवढा रस्सा हवा आहे तुम्हाला तेवढा. मी इथं मला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा पाणी घालून घेतले यात. आता भाजी इथं उकळत आहे. भाजी आपली उकळती तोपर्यंत इकडे मी आता धपाट्याची तयारी करणार आहे. मी धपाट्याचं पीठ मळून ठेवले. आता आपलं धपाटं पहिलं बनवले. आता मी असं कढईत तेल टाकून घ्यायचे.
धपाटं तर एका बाजूने मस्त चांगलं भाजलंय, खमंग कुरकुरीत असं. आणि साईड बाय साईड इथं कोथिंबीरच्या ज्या वड्या आपण कट केलेल्या ते पण तळायचं काम चाललंय. इथे वड्या तळून झाल्या आहेत बघा, एकदम मस्त खुशखुशीत अशा खमंग वड्या तयार झाल्यात आपल्या. इथे मटकीची भाजी पण तयार आहे. आता हे सगळं जेवण रेडी आहे आपलं. मटकीची भाजी, धपाटे, कोथिंबीरच्या वड्या, दही आणि मसाले भात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.